नमस्कार, मी Jotiram Bhosale. माझ्या Jotiram Bhosale या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लवकर लग्न होण्यासाठी कोणते उपाय करायचे ते सांगणार आहे. फ्रेंड्स, बऱ्याच वेळा विवाहाचे वय झाले तरी काही विवाह इच्छुक मुलामुलींची लग्न होत नाहीत. काही ना काही अडचणी येऊन लग्न ठरत नाहीत. बऱ्याच वेळा ठरलेली लग्न मोडतात, तर काही काही मुलामुलींना स्थळेच येत नाहीत, त्यामुळे लग्न होत नाहीत. फ्रेंड्स, विवाह इच्छुक मुलामुलींच्या विवाहात येणार हे अडथळे दूर करून त्यांचे विवाह लवकरात लवकर व्हावेत यासाठी मी या व्हिडिओची निर्मिती केलेली आहे. विवाह लवकरात लवकर व्हावेत यासाठी मी या व्हिडिओमध्ये काही उपाय सांगितलेले आहेत. जे कोणी विवाह इच्छुक मुले मुली आहेत त्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहून समजावून घ्या आणि यात सांगितलेले उपाय करा. हे उपाय नक्कीच तुमच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करून तुमचे विवाह होण्यास उपयुक्त ठरतील. फ्रेंड्स, पहिला उपाय आहे लवकरात लवकर विवाह होण्यासाठी सोमवारच्या दिवशी 1.25 किलो चणा डाळ आणि 1.25 लिटर कच्चे दूध दान करा. असे 5 सोमवार करा. शंकराच्या मंदिरासमोर भिकारी बसलेले असतात, त्यांना जरी हे दान केले तरी चालेल. आणि त्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराचे दर्शन घ्या आणि विवाह लवकर होण्यासाठी श्री शंकराला प्रार्थना करा. दुसरा उपाय आहे, ज्या मुलांचा विवाह होत नाही, विवाहामध्ये अडचणी येत आहेत, प्रेमविवाहाला पण विलंब होत आहे, त्यांनी लवकरात लवकर मनपसंत विवाह होण्यासाठी भगवान श्रीकृष्णाचा क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा या मंत्राचा रोज 108 याप्रमाणे जप करायचा आहे. कोणता मंत्र आहे? क्लीम कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. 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 या मंत्राचा रोज 108 वेळा याप्रमाणे जप करायचा आहे. तिसरा उपाय आहे, जेव्हा मुलीचा विवाह ठरत नाही अशी मुलगी जर कोणाच्या तरी लग्नाला गेली असेल आणि त्या ठिकाणी जर वधूच्या हाताला मेहंदी काढण्याचे काम सुरू असेल तर त्या अविवाहित मुलीने त्या वधूच्या हाताने स्वतःच्या हातावर थोडी मेहंदी काढून घेतली पाहिजे. त्यामुळे पण त्या अविवाहित मुलीच्या विवाहात येणारे अडथळे दूर होऊन त्या अविवाहित मुलीचा पण लवकर विवाह ठरतो. फ्रेंड, चौथा उपाय आहे, विवाह ठरवण्यासाठी आलेल्या पाहुण्यांचे चेहरे घराच्या आतील भागाकडे येतील, त्यांना बाहेरचा दरवाजा दिसणार नाही, अशा प्रकारे त्यांना बसवा. पाचवा उपाय आहे, विवाह इच्छुक तरुण तरुणी ज्या पलंगावर झोपतात त्या पलंगाच्या खाली लोखंडी सामान किंवा भंगाराचे सामान अजिबात ठेवू नका. सहावा उपाय आहे, विवाह इच्छुक मुलीने पांढऱ्या रंगाचा ससा पाळावा आणि आपल्या हाताने त्या सशाला पाला, गवत किंवा काहीतरी खाऊ घालावे. आणि सातवा उपाय आहे, पौर्णिमेच्या दिवशी मुलीने वटवृक्षाला 108 फेऱ्या घातल्या तरी त्यांच्या विवाहातील अडथळे दूर होतात. तर फ्रेंड्स, हे होते विवाहातील अडथळे दूर होऊन विवाह लवकर ठरण्याबाबतचे 7 उपाय. यापैकी तुम्हाला जमतील तेवढे उपाय करा. फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, त्याचबरोबर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं घंटीचं बटन दाबायला विसरू नका. फ्रेंड्स, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.